सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज मी तुम्हाला तुळशी विवाहाची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णूंचा व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्यांची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. विवाहाच्या पूर्व दिवशी तुळशी वृंदावन रंगवून सुशोभित करतात. तुळस विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असेही संबोधले जाते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करण्याची प्रथा असली तरी प्रामुख्याने कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह हा केला जातो. तर हा तुळशी विवाह त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत केला जातो. तुळशी विवाहाची देखील मान्यता आहे. घरातील कन्या मानून तुळशी वृंदावनाची गेरू व चुन्याने रंगरंगोटी करतात. तुळशीची सौभाग्य अलंकाराने आरास करावे. बोर, चिंच, आवळा, सीताफळ त्यात ठेवतात. यानंतर तुळस आणि कृष्णाची पूजा केली जाते. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची व दांड्याची खोपटी ठेवतात. बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट ठेवून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. यानंतर तुळशीचे कन्यादान केले जाते. मंत्रपुष्प आणि आरती केली जाते आणि घराच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा देखील त्यामागील हेतू आहे. जर आपण तुळशी विवाह केला तर आपल्याला कन्यादान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होते. त्याचसोबत आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. ज्या घरात तुळशी असते त्या घरात यमाचे दूतही अकाली जाऊ शकत नाही. मृत्यूसमयी तुळशी आणि गंगाजल तोंडात ठेवून ज्याचा जीव निघून जातो तो पापांपासून मुक्त होऊन वैकुंठधामाला प्राप्त होतो. जो व्यक्ती आपल्या पितरांसाठी तुळशी आणि आवळ्याच्या छायेत श्राद्ध करतो त्याच्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. एका गावामध्ये एका घरामध्ये ननंद भावजया राहत होत्या. नंदेचे अजून लग्न झालेलं नव्हतं. ती तुळशी मातेची नेहमी पूजा करत असे. नियमितपणे रोज दिवा लावत असे. पण तिच्या बहिणीला मात्र हे आवडत नसे. जेव्हाही दोघी ननंद भावजईमध्ये भांडण होत असत तेव्हा बहिणी तिला म्हणत असे, जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या लग्नाला आलेल्या सगळ्या वराडाला ही तुळशीच खाऊ घालेल आणि तुला आहेर म्हणून देखील ही तुळसच देणार. तू जेव्हा बघ तेव्हा त्या तुळशीची पूजा करत असतेस. काही दिवसांनी ननंदेचं लग्न ठरले. वहिनीने मात्र म्हटल्याप्रमाणे वराडी लोकांसमोर तुळशीची कुंडी तोडली, ज्या तुळशीची तिची नणंद रोज पूजा करत असे आणि त्या सर्वांनी त्या तुळशीची पानं खाण्यासाठी सांगितले. पण नणंद करत असलेल्या व्रतामुळे त्या फुटलेल्या तुळशीच्या कुंडीच्या जागी तिथे पंचपक्वान आलं. सर्व लोकांनी ते पंचपक्वान आनंदाने पोट भरून खाल्लं. वहिनीने दागिन्यांच्या नावाखाली नंदेला तुळशीच्या मंजिऱ्यांनी बनवलेले दागिने घातले. बघता बघता ते सर्व दागिने सोन्या मोत्यांचे झाले. इतकेच नव्हे तर तिने तिला कपड्यांच्या जागी तुळशीची पाने ठेवून दिली होती, तर ती देखील सुंदर रेशमी कपड्यांमध्ये परिवर्तित झाली. आता जेव्हा नणंद तिच्या सासरी गेली तेव्हा सासरच्या लोकांनी तिने आणलेल्या सामानाची खूप प्रशंसा केली. ही गोष्ट बहिणीच्या कानावरती पोहोचली. तिला खूप आश्चर्य झालं. तिने विचार केला की नंदेचे कपडे, दागिने या सर्वांच्या जागी तर मी तुळशीच्या मंजिऱ्या ठेवल्या होत्या, पण त्याचे मात्र खरोखरच दागिने आणि कपडे बनले. हे सारं पाहून तिला देखील तुळशी मातेचे महात्म्य लक्षात आलं. तिला एक मुलगी होती. तिनं तिच्या मुलीला सांगितलं की तू तुळशी मातेची सेवा कर, तुला देखील तुझ्या आत्याप्रमाणे चांगलं फळ मिळेल. ती जोर जबरदस्तीने तिच्या मुलीकडून तुळशी मातेची रोज सेवा करून घेत होती, पण मुलीचं मात्र मन त्या गोष्टीमध्ये लागत नव्हतं. हळूहळू मुलगी लग्नायोग्य झाली तेव्हा तिच्या आईने विचार केला की मी जसं माझ्या नणंदेसोबत केलं होतं तसंच हिच्यासोबत देखील करेल. त्यामुळे हिला देखील वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळतील आणि आलेल्या वऱ्हाडी लोकांना देखील चांगले पंचपक्वान्न खायला मिळतील. शिवाय माझ्या मुलीला देखील तिच्या सासरी खूप सारा मान सन्मान मिळेल. असा विचार करून आपल्या मुलीच्या लग्नात देखील ती तुळशीची कुंडी वऱ्हाडी लोकांसमोर आपटते. पण यावेळी मात्र त्या कुंडीची माती मातीच राहते, ती पंचपक्वानामध्ये बदलत नाही. मंजिरी आणि पानं देखील आपल्या मूळ रूपातच राहतात, त्यातही काही बदल होत नाही. वहिनी वऱ्हाडी लोकांना तुळशीचं पान खायला देते. हे पाहून सर्व लोक तिच्याबद्दल वाईट बोलू लागतात. वहिनीने लोभामुळे आपल्या मुलीला देखील आहेरामध्ये तुळशीच्या मंजिऱ्या दिल्या होत्या. तेव्हा मुलगी सासरी पोहोचली तेव्हा ते सारं पाहून तिच्या सासरची मंडळी तिच्यावरती रागवली. अगोदर त्या वहिनीने रागामुळे कधीही आपल्या नणंदेशी माहेरी बोलवले नव्हते. एक दिवस भावाने विचार केला की माझी पत्नी तर माझ्या बहिणीस कधीच माहेरी बोलवत नाही, तेव्हा मी जाऊन माझ्या बहिणीला भेटून येतो. त्यानं ही गोष्ट आपल्या पत्नीस सांगितली आणि म्हणाला की मी माझ्या बहिणीला इतक्या वर्षानंतर भेटायला जात आहे, तर तिला काही भेटवस्तू घेऊन गेलं पाहिजे. तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला एका पिशवीत ज्वारी भरून दिली. हे पाहिल्यावर ती तो भाऊ खूप दुःखी झाला. तो विचार करत होता की कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी ज्वारी घेऊन जाऊ शकतो का? हा विचार करत करत तो एका गोशाळेजवळ पोहोचला आणि त्याने आपल्या हातातील ज्वारीची पिशवी एका गायीसमोर पलटी मारली. तेव्हा तिथे जवळच उभ्या असलेला एक बाई म्हणाली, अरे तू गायीसमोर हिरे मोती आणि सोनं का टाकत आहेस? हिला खाण्यासाठी गवत द्यावं किंवा चारा द्यावा लागतो. तेव्हा त्याने आश्चर्याने पाहिलं तर खरोखरच तिथे हिरे मोती आणि सोने होते. तेव्हा आनंदाने ते सारं घेतलं आणि तो आपल्या बहिणीच्या घरी गेला. खूप वर्षांनी बहीण भाऊ एकमेकांना बघून खूप आनंदित झाले. तेव्हा त्याच्या बहिणीने तुळशी मातेला मनापासून प्रार्थना केली की माझ्या बहिणीला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे आणि तुझी कृपा त्यांच्या घरावरती होऊ दे, त्यांचं घर देखील सुख समृद्धी आणि धनधान्याने भरू दे. आणि खरोखरच काही दिवसातच तिच्या बहिणीचे मन सद्बुद्धीवर चालू लागलं. ती आपल्या नणंदेला खूप मान सन्मान देखील देऊ लागली.
वहिनीने देखील मनापासून तुळशी मातेची सेवा केली. तेव्हापासून त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धान्याचे भंडार देखील भरले गेले. आता मी तुम्हाला तुळशी विवाहाची कथा सांगणार आहे. त्यापूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. आता आपण तुळशी मातेची आणि श्री विष्णूंची कथा ऐकूया. श्री विष्णू शालिग्राम दगड का बनले याचीही तुळशी विवाहाची कथा ऐकल्यामुळे जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होते, जीवनातील सर्व व्यथा दूर होतात. प्राचीन काळी एक ऋषी होते ज्यांचे नाव होते साबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो माग, तुला जितके धन वैभव पाहिजे तितकं मी तुला देईल. साक्षात माता लक्ष्मीला आपल्या समोर पाहून मुनिवर खूप आनंदी झाले आणि त्यांनी मातेस नतमस्तक होऊन नमस्कार केला. ते मातेस म्हणाले, माते, मला धनवान बनायचे नाही, माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. त्याचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली. माता म्हणाली, जर दुसरा कोणी तुझ्या जागी असता तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र या सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करत आहे. मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपात येईल, पण मी माझ्या पती श्री विष्णू पासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्या सोबतच राहतील. असे सांगून माता अंतर्धान पावली. यानंतर तुळशी रूपात ती साबीर ऋषींच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वच जण आनंदित होते. ती मुलगी जसजशी मोठी होऊ लागली तसतशी ती खूप सुंदर दिसू लागली, पण तिचं मन मात्र विष्णूजींच्या ध्यानी लागलं होतं. ती मनोमन विष्णूजींना प्रार्थना करत होती की या जन्मी देखील तुम्हीच मला वरावे. तेव्हा विष्णूजींना मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली. तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, कन्ये, तुला जो वर हवा आहे तर तो तू माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की श्री विष्णूंच्या पायाशी मला स्थान भेटेल. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणं शक्य नाही, पण श्री विष्णूंचा अंश असलेला एक राक्षस शंखचूड जो दानव कुळात जन्माला आलेला आहे, त्याच्यामध्ये भगवान विष्णूंचे अंश आहेत. त्याने दानव कुळामध्ये जन्म घेतलेला आहे, पण तो खूप सुशील आहे. तू त्याची अर्धांगिनी बनल्यावरती तुझं भाग्य उजळेल. अजाणतेपणी त्याच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यामुळे त्याचा जन्म यावेळेस दानव कुळात झालेला आहे. त्याला मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळे तुझा उद्धार होईल. हे सारं ऐकल्यावरती वृंदा शंखचूड सोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता पत्नी मिळाल्यावरती शंखचूड आनंदित झाला. त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्याने जिंकून घेतलं. स्वर्गाचे राज्य देखील त्यानं हिसकावून घेतलं. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य कसं घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवानं सांगितलं की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे, त्याच्यामुळे तिच्या पावित्र्याच्या जोरावरती तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग झाले तरच त्याला हरवणे शक्य आहे.
तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवांच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात, मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गाचं सिंहासन पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव शंखचूडला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गाचं सिंहासन परत कर. पण शंखचूड तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेलो आहे. जर कोणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकलात तर हे सिंहासन घेऊ शकता. तेव्हा महादेवांनी त्याला समजावत सांगितलं की मी महाकाल आहे, तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश निश्चित आहे. पण शंखचूड मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज असतात. महादेवासोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी केली, पण हे युद्ध मात्र जिंकणे शक्य दिसत नव्हतं, कारण सर्व देवतांनी आपले सारे अस्त्र शस्त्र वापरले, पण शंखचूड मात्र कशालाही जुमानत नव्हता. शंखचूड स्वतः लुप्त झाला होता. त्यामुळे देवतांना हे कळत नव्हतं की वार कुणावर केला पाहिजे. शंखचूडच्या या लीला पाहून देवतांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूड हरू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान विष्णूंच्या चरणी जातात. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं की त्याची पत्नी पतिव्रता आहे, त्यामुळे तिचं पुण्य याच्या कामात येत आहे. त्यामुळे त्याला या युद्धात हरवणं अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग पावत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये हरेल आणि जेव्हा आपण त्याच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ शकतो. तेव्हा सर्व देवतांनी विष्णूंना गळ घातली की हे काम तुम्हीच करू शकता. शंखचूडने सर्वांना वेठीस धरलेलं आहे. सर्व देवांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ते या गोष्टीसाठी तयार होतात. विष्णूंच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी मात्र शंखचूडचे रूप धारण केलं. शंखचूड बनून विष्णू महालामध्ये आले. तिथे येऊन ते वृंदाला आवाज देतात. आपल्या पतीचा आवाज ऐकल्याबरोबर वृंदा धावतच येते. तेव्हा विष्णुरूपी शंखचूड तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद होतो आणि ती विष्णुरूपी शंखचूडला आलिंगन देते. यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटामध्ये यशस्वी होतात. वृंदाला विष्णूंची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखचूडला शक्ती हरवल्यासारखे वाटू लागते. या संधीचा फायदा घेऊन महादेव आपलं त्रिशूल त्याच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंखचूडचा नाश होतो. जेव्हा शंखचूराचा नाश होतो तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपात येतात. कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. ती क्रोधाने विष्णूंना दगड बनण्याचा शाप देते. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा हा शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या आणि शंखचूडच्या उद्धारासाठी मला हे करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शाप मुक्त करायचं होतं. तुम्ही आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझी पूजा तुळशी दलापासून होईल. मी शालिग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझं स्थान असेल. मी शालिग्राम दगड आणि तू त्यावरची तुळस असशील. जेही माझ्यासोबत माझे पूजन करेल त्याचं सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देव उठणे एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेन. शंखचूडलाही मी आपल्यासोबतच जागा देईन. तुझ्या पतीच्या हड्ड्यांच्या चूर्णापासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी तसेच इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल.
जिथेही हा शंख ध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तू मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी एक तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तेथे माझी पूजा ही फळाफुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील. एकादशीला जोही आपला विवाह करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशीचा विवाह हा केला जातो. तुळस ही एक वनस्पती देवता आहे व तिच्या ठिकाणी मुळापासून अगदी अग्नीपर्यंत देव वास करतात अशी भावना असते. म्हणून गृहिणी तुळशीची पूजा करताना प्रार्थना करतात, हे तुलसी देवते, तुझ्या पानामध्ये मुळांमध्ये पृथ्वीवरील सर्व क्षेत्रे समावलेले आहेत. तुझ्या खोडात सर्व देवतांचे निवासस्थान आहे. तुझ्या शाखांच्या अग्रावर वेदपुराणे वास करत आहे. अशा तुझ्या सर्वव्यापी रूपाला माझा नमस्कार असो. तुळस ही प्रत्येक गृहिणीला आपली सखी वाटते. वृंदावनापाशी बसावे आणि मुक्तकंठाने आपले हृदयगीत तिला सांगावे. तिच्यापाशी गुजगोष्टी कराव्यात, आळवावे, मागणे मागावे, गाणी गावे. भक्तिभावाने गाणी गाणारी ही एक गृहिणी काय गाणं गाते तर ते पहा. तुळस वंदावी माऊली, तुळस संताची माऊली, तुळशीला पाणी घाली तुळस कोवळी, पुत्र मागते सावळी उषाताई. तुलसी ग माये तुझ्या मंजुळ्या झळकती, तेथे कृष्णनाथ खेळती सारी पाट. तुळशी ग बाई जन्म अमृत मंथनी, बैसे अंगणात जागा देते वृंदावनी. काशी काशी म्हणून सर्व भारती धावत, काशी माझे अंगणात तुलसादेवी. तुळशीचे वृंदावन हीच तिची काशी, हेच तिचे पुण्यक्षेत्र. ही गृहिणी सांज सकाळ निरांजने ओवाळते, पाणी घालते, नैवेद्य दाखवते, तुलसीदल भक्षण करते. तुळशीला प्रदक्षिणा घालाव्यात. प्रत्येक पावलागणिक भक्ताला अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. तुळशीचे झाड हे अत्यंत पवित्र मानल्यामुळे मासिक पाळीच्या वेळी स्त्रिया तुळशीला स्पर्श करत नाही. तसे केल्याने तुळशीचे झाड वटते. अपवित्रता या वृक्षदेवतेला चालत नाही. तुळशीपत्रे भलत्या वेळी खुडू नयेत, यासंबंधीही शास्त्रवचन आहे. पौर्णिमा, अमावस्या, रात्री झोपी गेल्यावर दोन्ही संध्यासमयी, द्वादशी, संक्रांतीस, मध्यान्हकाळी पारोशाने अगर अशीच असताना तुलसीदले खुडू नये. अशा अवेळी जो तुलसी पत्रे तोडतो तो श्रीहरीचे मस्तकावर आघात करतो असे सांगितले आहे. मंगलप्रसंगी पूजा साहित्यात तुलसी दले अत्यावश्यक आहेत. तीन दिवसांची श्री तुळशी पत्रेही शुद्धच मानली आहे. वारकरी स्त्रिया पितळी तुळशी वृंदावन मस्तकी धारण करून पालखीबरोबर पंढरीची वारी करतात. विठ्ठलाला तुळस भेटवतात, तुळशी माळा घालतात. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. धन्यवाद.